अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक पाच ऑक्टोबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. अहमदनगरचं नाव आता अहिल्यानगर, maharashtra सरकारने पाठवलेल्या प्रस्तावाला केंद्र सरकारची मंजुरी. जिल्हा सहकारी बँकेच्या भरतीसाठी पात्र उमेदवारांची यादी जाहीर, बँक प्रशासनाची माहिती. महायुतीकडून अहिल्यानगर नामांतराची वचनपूर्ती, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. नगर जिल्ह्यातील दोन कोटी वृद्धांचा एसटीतून मोफत प्रवास, देशाच्या अमृत महोत्सवानिमित्त शासनाची योजना. शेतमाल वाहतुकीसाठी किसान रेल सुरू करा, अन्यथा स्वतंत्र भारत पक्षाचा ठिय्या आंदोलनाचा इशारा. नमो पीएम किसान हप्ता एकत्र येणार, आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते वितरण. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साईचरणी श्री साईबाबांच्या समाधीचं घेतलं दर्शन. पाथर्डी येथील भूमी अभिलेखचा लाचखोर निमतानदार गजाआड, दहा हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलं. अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेणारा जेरबंद, राहुरीतून घेतला ताब्यात. रात्रीच्या वेळी घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगार जेरबंद, कोतवाली पोलिसांची कामगिरी. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.